उदयान येता गबस्ती,
उदयाने येता गवस्ती आणून औषधी समस्ते.
वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करो.
अरे प्रतिज्ञा केलेली आहे, मी लक्ष्मणाला उठून आलं, सूर्य उगवायच्या अगोदर असणार औषधी आणणार आहे. त्याच्यासाठी असणारा तू काय कर, लवकर लवकर जा, तुझ्या मनावेगी तुझं गमन आहे, त्याच्या अगोदर जा, त्याला अडचण आण, तर माझं कार्य साध्य होत. असा राजा रावण काय निघाला बोलतो.
तात्काळ औषधी आणून आताची उद्यान लक्ष्मण, मग त्यासी झुंजेल कोण, राम लक्ष्मण आतुरमणी.
राम लक्ष्मण आतुरबाई त्यांना जोडणं योगा करण्यासाठी कपट केलं, शक्ती मारली, लक्ष्मण पळलेला, प्रतिज्ञा हनुमंतानं केली, औषध जर मिळालं, लक्ष्मण जर उठला आता उरणार नाही, माझं वाईट होईल, सहकार्य कर काळनेमी.
आती बळिया हा वायुनंदन करी काळा तोपे जाणे, बलिष्ठ सकल वानर गण त्यासी कोण झुंजेल.
अरे त्याच्याशी कोण झुंजल? अरे बळवंत आहेत, वानर गण असणारा एका चढ एक बळी आहेत, ते जर उठले त्यांच्या बरोबर लढण्याची आपली ताकद नाही. आपण कसे आहोत? आपल्यापेक्षा बल चढ आहेत, पण कपट केलं आणि पाळल्याला आणि हनुमानजीला अडवायचं हे कार्य तुझ्याकडे.
कपट करून ब्रह्मशक्ती करीला हे उर्मिला पती, तू कार्य साधावे हातो हाती, उदयाग बस्ती येता,
उदयाग बस्तीला येता तुझा आणि त्याला लगेच लगेच असणार तू काय करा, संकट कर, आडू आणून देऊ नका औषधी, आणि जर औषध नाही आलं तर आता मन बरोबर आपलं कार्य सिद्ध होतंय. त्याच्या सगळ्या योगा करायची गरज नाही, त्याला काहीतरी कारण कर, असा असणार राजा रावण काळनेमीला सांगतो.
चंद्रामृत सदा पूर्ण चंद्राचल मनती म्हणून ये रवित दोनाची जाण नामाभिमान विख्यात.
चंद्रागिरी पर्वत आहे, त्या वाटाला लागतो, तिथं जा आणि तिथं काहीतरी कर आणि तिथं एखादं संस्थान टाक आणि माझ्या शत्रूला अडव, असा काळनेमीला राजा रावण सांगतो.
रूपाले अमृत अमृत संजीवनी त्यासी म्हणत औषधी आयुष्य आनंद पर्वती समस्त वर्तती.
त्यावेळेला त्या औषधी होत्या. काय म्हणले, चंद्र अमृत पडलं होतं त्या ठिकाणी आणि म्हणून त्या औषधी असणाऱ्या त्या ठिकाणी आहेत. आणि त्या हनुमानजी चाललेला आहे. संकट असणारा तू काहीतरी कर असा तो बोलतो.
ते ते गेला कपिनंदन बहुमाया करोनी आपण त्यासी करावे विघ्न सूर्योदय जवळ.
अरे तू काय कर, त्याला अडव, त्याला काहीतरी कपट कर आणि सूर्य उगवायच्या अगोदर पर्यंत तिथपर्यंत थांबव. सूर्य जर उगवला आपलं कार्य आपोआप होत. असा राजा रावण काळनेमीला बोलतो.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भरले, सर्वांगी भस्म उतरल असा धारण ऋषी.
राजा रावण सांगायला लागला कुणाला काळनेमीला, अरे काय कर, अरे एखादा गोसाचा वेश धारण कर, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घाल आणि आता ऋषीसारखा वेश घे आणि कुठं बस, त्याच्या वाट्याला जाऊन बस, हनुमानजी येईल आणि बोलवायचं काम कर.
तापस वेश धरून पूर्ण करावा सेवा निर्माण. गोवा कपिनंदन माया पदे करावी.
अरे एवढं करायची गरज नाही, जा त्याला फक्त काय करतो, त्याला असणारा मोह टाक, राम नाम कर आणि भुलव, आणि भुलविल्यानंतर हनुमानजी तिथं रोखला, सूर्य उगवला, कार्य आपोआप हाताला येत. असा राजा रावण काळनेमीला बोलतो.
सुपक्व फळे सुशीतल जल सुंदर वृक्ष सुपारी मळे आपण धराला ती सुशील गोळा गुळे गुंतावया.
गोल गोल गुंतावया आश्रम निर्माण कर. आश्रम निर्माण केल्यानंतर फळ मूळ जळ पाणी अमृत सगळी सोयी कर आणि अतिथी भोजन करण्याचा कार्यक्रम काळनेमी तू कर. आणि त्या जागा हनुमानजी येईल आणि त्याला गुतव.
निष्ठा निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान करते शिवर्णावर रघुनंदन येणे त्यासे सुख घन कपिनंदन विकुंचले.
काय नाही, काय कर, काय त्या आश्रमात बांध, प्रभू रामचंद्राचं नाम स्मरण कर. आणि मग जर काही असणारा माळीवाले लोक राम नामाला भुलत असतील तसा तो राम नाम भक्त असणार आहे आणि त्यानंतर तो भुलल, तिथंच उशीर कर, कार्य हातो हात आपल्या हातात येत आहे.
आतिथ्य करावे हनुमंत सुरस सांगावी राम कथा जेणे गुंती पडे कपिनाथ ते ते सर्व
आणि तू काय कर, राम नामाची कथा सांग, रामाचं रामायण सांग आणि मग आपोआप तिथं भुलल्याशिवाय राहणार नाही. आणि जर भुललं तर आपलं कार्य हातात आलं असं राजा रावण काळनेमीला सांगतो.
येथे महासुर राक्षसी प्राणी मात्र सगळे ग्रासिये. आपण युक्ती साधावी ऐसी जे कपी ग्रासी गिरी.
काळनेमी, तू त्या आश्रमाच्या कडेला गेला, त्याला आता भुलव.